नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
किती ओढू रवीचा दोर, रवी फिरती या घर घर. किती ओढू रवीचा दोर, रवी फिरती या घर घर. लोणी आल्याल आल्याल सार ग, यान खाल्लं या वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल सार ग, यान खाल्लं या वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल सार ग, यान खाल्लं या वरच्यावर. पहाटे उठून मी लवकर केला सडा सारवण सार. पहाटे उठून मी लवकर केला सडा सारवण सार. होता मथुरेचा बाजार, यान खाल्लं या वरच्यावर. होता मथुरेचा बाजार, यान खाल्लं या वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल सार ग, यान खाल्लं या वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल सार ग, यान खाल्लं या वरच्यावर. घुसळीत तांबड फुटल, ताक डेऱ्यात निव्वळ थोड. घुसळीत तांबड फुटल, ताक डेऱ्यात निव्वळ थोड. सासूबाईच पडलय कोड, याने खाल्लं या वरच्यावर. सासूबाईच पडलय कोड, याने खाल्लं या वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल सार ग, यान खाल्लं या वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल सार ग, यान खाल्लं या वरच्यावर. दिवस उगवून आलयावर, दार उघडून बघते घर. दिवस उगवून आलया घर, दार उघडून बघते घर. डेऱ्या माग लपलाय चोर ग, यान खाल्लं या वरच्यावर. डेऱ्या माग लपलाय चोर ग, यान खाल्लं या वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल सार ग, यान खाल्लं या वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल सार ग, यान खाल्लं या वरच्यावर. जनी मने नंद किशोर, थकविले लहान थोर. जनी मने नंद किशोर, थकविले लहान थोर. राधा विनविते जोडून कर, याने खाल्लं या वरच्यावर. राधा विनविते जोडून कर, याने खाल्लं या वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल सार ग, यान खाल्लं या वरच्यावर. लोणी आल्याल आल्याल सार ग, यान खाल्लं या वरच्यावर.
किती ओढू रवीचा दोर, रवी फिरती या घर घर. किती ओढू रवीचा दोर, रवी फिरती या घर घर. लोणी आल्याल आल्याल सार ग, यान खाल्लं यावरच्या वर. लोणी आल्याल आल्याल सार ग, यान खाल्लं यावरच्या वर. लोणी आल्याल आल्याल सार ग, यान खाल्लं यावरच्या वर. धन्यवाद.